ए दीदी, दीदी कुठं गेली असन? दीदी कुठं गेली ग? दीदी कुठशी गे? हे काय पसारा पांगून ठेवले दीदी? कुठशी गे तू दीदी? दीदी कुठे आहे? इथे आहे का दीदी? इथे आहे का? इथं पण नाही आहे दीदी. इकडे आहे का? इथे आहे का दीदी? अरे दीदी इथं पण नाही आहे. दीदी, ए दीदी, दीदी कुठे गेली? दीदी कुठे गेली? दीदी, दीदी कुठे गेली का दीदी? दीदी, दीदी कुठे आहे तू? दीदी, ए दीदी, कुठशी के दीदी? कुठशी के ग? थांब, आता सापडतेच दीदीला. हो, सापडली. ओ मावशी, मावशी, ओ मावशी, दीदी दिसली का तुम्हाला? ओ केसावाले मावशी, दीदी दिसली का तुम्हाला?
हा.
दीदी दिसली का? नाही दिसली दीदी. तुमचं नाव काय आहे हो मावशी?
हा?
तुमचं नाव काय आहे? काय नाव आहे तुमचं? हो का? चला इकडे या मग. तेवढी पोएम म्हणून घेऊ आपण. मग आता ते 1 2 वाचून घेऊ एकदा, हं?
मम्मी.
बचाओ, आळी से बचाओ दीदी को. चल चला, अभ्यास करून घेऊ एवढा.
कलर घातला.
चला, पहिले हे पोयम नाही, पहिले हे पोयम म्हणते का पहिले? पोयम म्हणते का पहिले? ते तू माझ्यासमोर केलं ते म्हणून दाखव ना एकदा. किती भारी लिहिलं आहे माझ्या पोगीनं. बघा बरं मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला? कसं लिहिलं माझ्या पोगीनं? कसं वाटलं म्हणा, कसं लिहिलं म्हणा मी?
मला पोयम सांगा.
तुला पोयम सांगायची?
हम्म.
तू म्हण हा.
तू काय कर?
मन करा असं.
Paper,
paper
paper,
line असं ऍक्शन पण करून दाखव ना. उठ, पलीकडे उभी राह, उभी राह पलीकडे.
paper,
असं करायचं.
paper.
नाही, उठून त्याच्यात पाहून करायचं. हां, पाय ती दीदी, ती आतमधली दीदी कशी करती पाय बरं.
Paper,
तसं असं bits of paper
paper, paper,
lying in the floor. अजून एकदा. Lying in the floor, make a place tidy. Pick them up,
Pick them up, them Pick them up.
pick them up.
आणि ते पोयमला आहे ना, पोयम.
आता पोयमच म्हणली ना तू आता.
नाही, पोयमला.
पोयम ते पप्पाजवळ मोबाईल आहे.
कोणतं?
ते माझंवाला. मग पप्पाचं आणलं ना मी.
नाही, पोयम.
आता हे म्हणून दाखव, मग आपण पोयम लावू आणि तुला झोपू घालू. हं, हे पुसू नको ना, पुसू नको ना सोन्या. ए दिदू, पुसू नको ना. टाकलं पुसून. जाऊ दे. बाबा ब्लॅक शिप म्हणून दाखव बरं. बाबा ब्लॅक शिप म्हण ना. ए पोगर दीदी.
पुसून टाकला त्यांनी.
ओ भाजीवाले मावशी,
आ?
भाजीवाले मावशी.
आ?
ते असं डोक्यावर नाही घेऊ, मग तुटून जाईल ना ते.
नाही, काय?
घर बनवू आपण, घर काढू त्याच्यावर. आहे सिया मिठा की कर बर. उभी राहून, उभी राहून. पलीकड सरक, पलीकड सरक, सरक पलीकड. हा, कर. आय शिया मिठा की गाणं पण म्हण ना.
आयुष्या.
<laughs> मग
आयुष्या.
पाय नाही ठेव त्याच्यावर, पाय नाही पडू द्यायचा हं, जय बाप्पा येते. हम्म? ते नको ठेवू, ते हे ठेव, डब्बा ठेव इकडे. हे घे. डब्बा. कर. आय सिया म्हण, गाणं म्हण.
आयुष्या.
पुढं.
ते तुटून जाईल, फटके देईन मग मी. आळी सोडू का मग?
मग मला घर काढून दाखव.
घर काढून दाखवू. अच्छा, आपण ABCD वरून घर काढू. हं?
तू ABCD काढ, मग मी घर काढते.
ABCD वरून घर काढू. हं? बघा मित्रांनो, ते ABCD वरून कसं घर शिकवते तिला. अभ्यासाची नवीन पद्धत आहे ना पोगी? अभ्यासाची नवीन पद्धत आहे ना? हां बस, चल ए काढ, पकड पकड. इथं ए काढ, काढ. ए काढ, ए काढ. घर बनवायचं ना तुला? घर बनवायचं ना? मग मी तुला हे नाही करणार. हा, ए काढ, घर नाही बनवून देणार. ए काढ. ए काढलं ना तिथं. आता इथं बी काढ. घर आपण बिल्डिंग बनवू मोठी. हं, बी काढ तिथं. बी काढ, बी. बी काढलं का तिथं? आता इथं सी काढ, इथे सी काढ.
आता शी वाटतो.
असं असं.
हे शी चालू.
इकडं असं सी, सी काढ. हां, मोठं घर बनवायचं ना आपल्याला. सी, इथं डी काढ आता. काढ इथं डी काढ. हां काढ. डी म्हणले पिला, डी. हे पाय, हां, असं रेष ओढली ना तू, तर असं त्याला असं अर्ध सर्कल करायचं, अर्ध असं. कर, काढ डी. जमतं जमतं, थोडं जमतं जमतं. डी काढलं ना? आता आपण त्याचं घर बनवू. हा, अशी एक रेष ओढ सरळ. म्हातारीचं घर बनवू आपण. हं, अशी एक रेष ओढ. बीला जोड ना. आता सी ला जोड. सी, बी, सी ला जोड. इथून सी ला. आता डी ला जोड इकडं. जोडलं. आता इथं खिडकी काढ अशी, अशी एक रेष ओढ. त्याला असं हे कर.
अजून एक असं. आता त्याला आपण गेट बनवू. हं?
नाही.
मग काय करते?
गेट.
म्हातारीचं घर बनवायचं का? हं? ठीक आहे, थांब. हं, आपण म्हातारी म्हातारी खेळू. हं, परत. हं? हं? इथं वन काढ मग. म्हातारीचं थांब, घर बनव इथं पहिले. असं आहे, असं घर बनव. मी बनवून देते, थांब. मी बनवून देते, थांब. मी घर बनवून देते तुला. हं.
घर किती? म्हातारी.
ही म्हातारीचे केस पाय ना, किती क्यूट आहे. <laughs> पकड.
म्हातारी.
हे पाय, हे पकड. जशी पकड आहे. हा, पकड. हा, म्हातारीचे केस आहे ते. आता म्हातारीचं हे असं तिला नाही का गावाकडे जायचंय आता, हं? म्हातारीला. मग कसं कसं जाशील आता सांगशील मला तू. वन काढ इथं. मी सांगते तुला तसं तसं काढ हं?
मग ते पळीन.
मग ती जाती टुकू टिकी टिकी टिका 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 घरी. ओके.
टिका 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 टिका.
<laughs> इथं वन काढ मग, इथं वन काढ.
टिका टिका टिका.
वन काढ तिथं. इथं टू टू टू. तिला घरी जायचंय ना, मग तिला रस्ता शोधावा लागेल ना. मग इथं टू काढ. काय काढू राहिली? हे वरती कशाला ओढलं? थ्री. काय झालं?
हे दुखलं.
काय कुठलं?
चॉकलेट.
कुठे निघून गेली?
चॉकलेट.
चॉकलेट गुदली. चॉकलेट खाल्ली होती ना तू?
हा.
हम्म?
हा.
कुठं?
हा.
इथं गेली का? आ चवून घेते बोचरी. टू थ्री काढ आता बस. आता म्हातारीला घरी जायचं, उशीर होऊ राहिलं. थ्री काढ इथं.
मग ते मग ते माझं चालते.
थ्री काढ आता.
मग उशीर होते त्याला.
झाला. तुका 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 झाला गणाचे तुका तुका.
पुढची व्हिडिओ पाहा मित्रांनो, प्लीज.
तुका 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 तुका.